सोळाशे एकसष्टचा फेब्रुवारी महिना, शाहिस्तेखान दक्षिण भारत जिंकायच्या उद्देशाने आणि छत्रपती शिवाजी महाराजांना संपवण्याचं स्वप्न घेऊन महाराष्ट्रात आला होता. सह्याद्रीच्या कुशीमध्ये एक नळीसारखी निमुळती खिंड आहे, ज्याच्या चारही बाजूंनी घनदाट जंगल आणि उंचच उंच डोंगर होते. या खिंडीतून त्या शाहिस्तेखानाचं वीस हजार मुघल सैन्य दुपारच्या तापट उन्हात घामाघूम होऊन युद्धासाठी चाललं होतं. पण अचानक अचानक चारही बाजूंनी बाणांचा वर्षाव आणि दगडांचा मारा झाला आणि फक्त आठशे मावळ्यांनी वीस हजार मुघलांची फौज कोंडीत पकडली आणि त्यांना शरणागती पत्करायला भाग पाडलं. गणिताच्या ज्या हिशोबामध्ये आठशे विरुद्ध वीस हजार हे युद्ध खरं तर होण्यापूर्वीच संपायला हवं होतं, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी फक्त त्यांच्या रणनीतीचा आणि भूगोलाचा अभ्यास करून मुघल फौजेला गुडघ्यावर आणलं. ती लढाई म्हणजे उंबरखिंडीची लढाई, ज्याचा आजही जगातल्या मोठ्या मिलिटरी अकॅडमीमध्ये अभ्यास केला जातो. हे युद्ध नेमकं कसं झालं आणि महाराजांनी गनिमी काव्याने ही लढाई कशी जिंकली, संपूर्ण गोष्ट सांगतो आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी शुभम गोरे आणि तुम्ही पाहताय LagavBatti. सोळाशे एकसष्टचा जानेवारी महिना, दिल्लीचा सुलतान औरंगजेब याने त्याचा मामा शाहिस्ते खानाला दक्षिण काबीज करण्यासाठी पाठवलं होतं. शाहिस्ते खानाने पुण्यामध्ये मुक्काम ठोकला होता. शिवाजी महाराजांना जिंकायचं म्हणजे जवळपास अर्धी दक्षिण मोहीम फत्ते होईल या विचाराने त्याची सगळी आखणी चालली होती. त्याचा एक सरदार होता कारतलब खान, याला शाहिस्ते खानाने उत्तर कोकण, कल्याण, भिवंडी, पनवेल हे सगळं काबीज करण्यासाठी पाठवलं. कारतलब खान हा एक अनुभवी योद्धा होता. त्याच्यासोबत कच्छप, जसवंत, कोकाटे, जाधवराव आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रायबाघन ही एक शूर स्त्री सरदार होती. त्यांच्या दिमतीला वीस हजारचं सैन्य, तोफा, हत्ती, घोडे आणि अफाट संपत्ती होती. खानाला वाटलं होतं की या अफाट फौजेच्या जोरावर तो शिवरायांना सहज हरवेल, पण त्याला माहीत नव्हतं की तो एका अशा जाळ्यात अडकणार होता की जिथून बाहेर पडणं अशक्य होतं. खान छोटी मोठी आक्रमणं करत पुणे, तळेगाव, वडगाव, मळवली मार्गे लोणावळ्याकडे सरकला. शिवाजी महाराजांनी इथं एक चाल खेळली. मुघल सैन्य जेव्हा लोणावळ्याकडे सरकत होतं तेव्हा वाटेमध्ये लोहगड, विसापूर सारखे स्वराज्यात असलेले किल्ले होते. पण महाराजांच्या आज्ञेनुसार या किल्ल्यांनी मुघलांना कोणताही विरोध केला नाही. का? कारण महाराजांना शत्रूला अशा ठिकाणी खेचून आणायचं होतं जिथे त्यांच्या तोफा आणि घोडदळ हे निकामी ठरतील. विजयाचं निम्म काम हे जागा निवडण्यामध्ये असतं. महाराजांनी ही लढाई करण्यासाठी उंबरखिंड निवडली. लोणावळ्याकडून कोकणात उतरताना कुरवंडा घाटाच्या खाली ही खिंड आहे. या खिंडीला अरुंद असल्यामुळे नळी म्हणतात. दोन्ही बाजूंना उंच टेकड्या, मागे सह्याद्रीचा उभा चढ आणि समोर अंबा नदीचं पात्र. जानेवारीमध्ये ही नदी कोरडी असायची. ही नैसर्गिक कोंडीच महाराजांनी वापरली. मुघल फौज जर या नळीमध्ये अडकली की बाहेर पडणं अशक्यच आहे हे महाराजांना चांगलंच माहिती होतं. महाराजांनी आपल्या गुप्तहेरांच्या मदतीने एक अफवा पसरवली की महाराज पेनच्या बाजूला सैन्य जमा करतायत. खानाला वाटलं की हीच संधी आहे महाराजांना पकडण्याची आणि त्याने बोर घाटातून न जाता कुरवंडा घाटातून खाली उतरण्याचा निर्णय घेतला. तो महिना होता जानेवारीचा. जानेवारीच्या रणरणत्या उन्हामध्ये घाटाचा खडतर रस्ता उतरताना मुघल सैन्य पूर्णपणे दमलं होतं. महाराजांनी आपला सेनापती नेताजी पालकर यांना आधीच आज्ञा दिली होती की खानाच्या वाटेवरचे सगळे पाणवठे, विहिरी आणि पाण्याचे स्रोत बंद करायचे. विचार करा, वीस हजारचं सैन्य, हजारो प्राणी आणि थेंबभर सुद्धा पाणी नाही.
दुपारपर्यंत खानाचं सैन्य चावणी गावात पोहोचलं तेव्हा ते तहानेने आणि थकव्याने व्याकुळ झालं होतं. त्यांना वाटलं की खाली नदी मिळेल, पण आंबा नदी कोरडी होती. अशा अवस्थेमध्ये असताना खानाने सैन्याला उंबरखिंडीच्या आतमध्ये शिरण्याची आज्ञा दिली. खानाचं सैन्य उंबरखिंडीच्या त्या निमुळत्या वाटेमध्ये एखाद्या सापासारखं लांबवर पसरलं गेलं. म्हणजे पुढचं टोक ठाकूरवाडीच्या टेकडीजवळ होतं, तर मागचं टोक अजूनही चावणीच गावात होतं. नेमकी हीच वेळ साधून शिवरायांच्या सैन्याने चारही बाजूंनी हल्ला केला. आपल्या मावळ्यांना सह्याद्रीचा कडानकडा पाठ होता. डोंगरांच्या कडांवर आणि घनदाट झाडीमध्ये आठशे मावळे लपून बसले होते. सगळे मुघल खिंडीत शिरताच सगळे लपलेले आठशे मावळे शत्रूवर तुटून पडले. डोंगरावरून मुघलांवर गोफणीतून मोठमोठ्या दगडगोट्यांचा पाऊस पडू लागला. मुघल सैन्याला कळेनाच की नक्की वार होतोय कुठून. बरं, खिंड एवढी निमुळती असल्यामुळे मुघलांना तोफा वापरता येत होत्या, ना घोडदळ फिरवता येत होतं. त्यातच जेव्हा मुघलांना समजलं की खुद्द shivaji maharaj ठाकूरवाडीच्या टेकडीवर सैन्य घेऊन उभे आहेत, तेव्हा तयार मुघल फौजेचा उरला सुरला धीर पण खचून गेला. मागे वळून पुन्हा डोंगर चढून जाणं अशक्य होतं, कारण तो रस्ता नेताजी पालकर यांनी आधीच बंद केला होता. म्हणजे मागे जाणं अशक्य आणि समोर तर मृत्यू उभा. काही तासामध्ये फक्त आठशे मावळ्यांकडून वीस हजार सैन्यांची कत्तल सुरू झाली. खानाला समजलं की आता इथे वाचण्याचा कोणताही मार्ग नाहीये. तेव्हा कारतलब खानाने महाराजांकडे वकील पाठवून अभयदान मागितलं. या सगळ्यामध्ये रायबागन या स्त्री सरदाराने खानाला समजावलं की शिवरायांशी लढणं सोपं नाहीये, सध्या प्राण वाचवणं हेच महत्वाचं आहे. पण महाराजांनी एक अट घातली, सगळे शस्त्र, घोडे, हत्ती, खजिना आणि युद्ध साहित्य आहे तसं सोडून निघून जा. खानाकडे दुसरा पर्यायी नव्हता. त्याने सगळं काही तिथं सोडलं आणि रिकाम्या हाताने आपली उरलेली फौज घेऊन पुण्याच्या दिशेने परत गेला. दोन फेब्रुवारी सोळाशे एकसष्ट रोजी झालेला हा विजय मराठा इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिला गेला. या विजयामुळे स्वराज्याला प्रचंड युद्ध साहित्य तर मिळालंच आणि मुघलांचा दरारा सुद्धा कमी झाला. फक्त आठशे मावळ्यांनी जगातील सर्वात मोठ्या साम्राज्याच्या फौजेला धूळ चारली होती. आज त्याच समरभूमीवर Samarbhumi Umberkhind हे भव्य स्मारक उभं आहे. दोन फेब्रुवारी दोन हजार सात मध्ये बाबासाहेब पुरंदरे आणि उदयनराजे भोसले यांच्या हस्ते या विजयस्तंभाचं उद्घाटन झालं. स्तंभांवर आजही एका बाजूला महाराजांचं शस्त्रसज्ज शिल्प आहे, तर दुसऱ्या बाजूला या लढाईचा गौरवशाली इतिहास कोरलेला आहे. आजही तिल्यावर अंगावर शहारे येतात. तिथे उभे राहिल्यावर आपल्याला महाराजांच्या गनिमी काव्याचा आणि आपल्या मावळ्यांच्या कर्तृत्वाचा भास होतो. आजच्या काळामध्ये माइंड गेम्स, रिसोर्स मॅनेजमेंट आणि स्ट्रॅटजी या शब्दांचा आपण सर्रास वापर करतो, पण साडेतीनशे वर्षांपूर्वीच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ते सत्यात आणून दाखवलं होतं. खरंच महाराजांच्या काळातल्या लढाया आजही आपल्या सगळ्यांसाठीच इन्स्पिरेशनल आहेत, हो ना? तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.